मराठा आरक्षण हा फक्त कायद्याचा तुकडा नाही, तर लाखो तरुणांच्या भविष्याचा दरवाजा होता. आजचा हा विजय समाजाच्या एकतेचा आणि संघर्षाचा पुरावा ठरला. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. मराठा समाजाने संयम, त्याग आणि आंदोलनाचा मार्ग निवडला, त्याचीच आज गोड फळ मिळाली. आज आपण त्या सर्व तरुणांचे स्वागत करतो ज्यांनी आंदोलनात आपली ताकद दाखवली, आपला आवाज बुलंद केला आणि न्यायासाठी लढा दिला. त्यांचा उत्साह, जिद्द आणि धैर्य या समाजाला अभिमान आहे. मराठा तरुणांचे स्वागतासोबत हा जल्लोष आपण साजरा करूया. मराठा आरक्षणाचा जल्लोष साजरा केला आणि काही वेळात घरी गेलो, जेवण केलं आणि डायरेक्ट पोचलो शेतामध्ये. मिरची निंदायची होती म्हणून सर्व महिला पण शेतात आल्या होत्या. निंदायला महिला जाणार होत्या की वासरीचं सोडायचं दावं निमित्त झालं आणि वासरीला झटके आले, खाली पडले आणि मेली. जोपर्यंत दावं खुट्याला बांधलेलं होतं तोपर्यंत वासरी जिवंत होती, पण दावं खुट्याचं सोडलं आणि लगेच मेली. आम्ही घरी होतो तर आमचीच वाट बघत होती की काय काय माहिती. आम्ही आलो आणि वासरी मेली होती. एका ठिकाणाहून वाचवा आणि दुसऱ्या ठिकाणाहून शेवटी मेली. वडिलांनी म्हणजे नानांनी एका शेतकऱ्याने कसायाला ही वासरी विकली होती आणि ती छोटीशी वासरी नानांनी तिचा जीव वाचावा म्हणून घेतली, पण शेवटी मरणाला कोणी टाळू शकत नाही. कसायापासून वाचवली आणि या ठिकाणी मेली. मेली त्यावेळी तिचे डोळे निळेगार झालेले होते. सर्वांना खूप दुःख झाले. आता घरी आलो, साडी आणि पीस घेतला, हळदी कुंकू अगरबत्ती घेऊन डायरेक्ट आलो शेतामध्ये. दादांनी जेसीबी शुभमला फोन केला. या एका महिन्यात बकरीचे 5 पिल्ले छोटी छोटी होती, 2 ते 3 दिवसाचे, मांजरीने फाडून टाकले. नंतर आमची सर्वात आधी बकरी मेली जे खडी आणि आता वासरी, म्हणजे जवळपास आमचे या महिन्यामध्ये 7 प्राणी दगावले. शुभमने पटापट जेसीबी घेऊन आला, पटापट खड्डं उकरलं. आता जेसीबी म्हटल्यावर खड्डं काय 2 मिनिटांमध्ये उखरलं गेलं. सर्व महिलांनी वासरीची पूजा केली, हळद कुंकू लावून सर्वांना पटापट पाया पडल्या. वासरी आम्हा दोघा तिघांना पण उचलत नव्हती म्हणून शुभम जेसीबी घेऊन आला. पटापट आम्ही जेसीबी मध्ये वासरीला ठेवलं. जेसीबीच्या ठिकाणी खड्डे खणलेलं होतं त्या ठिकाणी जेसीबी वासरीला घेऊन आलं. जेसीबीच्या साहाय्याने व्यवस्थित वासरीला खड्ड्यामध्ये ठेवलं गेलं. दादांनी वासरीवरती साडी आणि पीस टाकून वासरीला शेवटचा बाय बाय केलं आणि दादा वर आले. पण शिव काय म्हणतो बघा.
मरून गेले मग आमची वासरी मरून गेली.
पटापट शुभमने वासरीला बुजून टाकले, माती टाकली. रोडाने येणारे जाणारे विचारत होते की काय झालं. मग काय त्यांना सांगावं लागत होतं की आमची वासरी दगावली म्हणजे मेली. सर्व आटपून आता आम्ही सफरावरती आलो. मिरचीमधलं गवत निंदायचं चालू होतं. पुंजे पडलेले होते म्हणून एका पोतडीत घेऊन आलो. पटापट पोतडीमध्ये पुंजे भरले आणि बांधाऱ्यावरती नेऊन टाकले. दुपारचे 2:30 वाजले होते. पाऊस चालू झाला म्हणून सर्व सफरावरती आले. जेवण केलं आणि पाणी काही उघडायच्या रंगात दिसत नाही म्हणून निघालो आम्ही घरी. पण त्याच्या आधी म्हटलं चला आता कंस घेऊन जाऊया. कसं आहे वरून पावसाचे वातावरण आणि मस्त मक्का खाण्याची मजा अलगच असते. पटापट कंस तोडले आणि निघालो पुन्हा सफरावरती. पटापट घरी आलो, चहा घेतला. नंतर काही वेळाने बाजार होता, बाजारात फेरफटका मारला. चला मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक फॉलो करत जा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.